साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांच्या वतीने लॉटरी पद्धतीने पात्र लाभार्थ्यांची निवड 24 सप्टेंबर रोजी करण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ मर्यादित, जिल्हा कार्यालय परभणी यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत अनुसूचित जाती, मातंग व तत्सम 12 पोटजातीतील समाजाच्या सामाजिक व आर्थिक विकास होण्यासाठी मदत व्हावी, तसेच उद्योग व्यवसायासाठी प्रोत्साहन मिळावे या हेतूने सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता NSFDC सुविधा कर्ज योजनेअंतर्गत तसेच MSY महिला समृद्धी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची निवासी उपजिल्हाधिकारी तथा लाभार्थी निवड समितीचे अध्यक्ष श्रीमती अनुराधा ढालकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत चिठ्ठ्यांद्वारे लॉटरी पद्धतीने निवड प्रक्रिया करण्यात आली. सदरील कार्यक्रम हा समाज कल्याण कार्यालयातील सभागृहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सदस्य समाज कल्याण प्रतिनिधी निरीक्षक श्री SD Chittekar, जिल्हा व्यवस्थापक तथा सदस्य सचिव RN Pawar यांची प्रमुख उपस्थिती होती. महामंडळामार्फत NSFDC सुविधा कर्ज योजना तसेच महिला समृद्धी योजनेअंतर्गत सन 2023-24 या वर्षातील एकूण प्राप्त प्रस्ताव तसेच पात्र प्रस्तावाबाबतीत यावेळी माहिती देण्यात आली. यासह मान्यवरांच्या उपस्थितीत NSFDC सुविधा कर्ज योजनेअंतर्गत कर्ज प्रकल्प मर्यादा 5 लाखपर्यंत असली योजना लाभार्थी निवड उद्दिष्ट 50 असून लाभार्थी पुरुष व महिला 238 पात्र ठरले होते. त्यापैकी 30 पुरुष व महिला 20 असे एकूण 50 लाभार्थ्यांची चिठ्ठ्यांद्वारे लॉटरी पद्धतीने निवड करण्यात आली आहे. महिला समृद्धी योजनेअंतर्गत कर्ज प्रकल्प मर्यादा 1,40,000पर्यंत, योजना लाभार्थी निवड उद्दिष्ट 30 असून लाभार्थी महिला 40 पात्र ठरल्या होत्या. त्यापैकी 30 लाभार्थ्यांची चिठ्ठ्यांद्वारे लॉटरी पद्धतीने निवड करण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाचे समाज कल्याण निरीक्षक श्री SD Chittekar, महामंडळाचे कर्मचारी वरिष्ठ लिपिक श्री RV Gopale, VV Waghmare, SD Jadhav, Shrimati Daivshala Kamble, कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेतले. महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक RN Pawar यांनी कार्यक्रमाच्या शेवटी चिठ्ठ्यांद्वारे लॉटरी पद्धतीने निवड झालेल्या लाभार्थ्यांना योजनेच्या निकषाबाबत माहिती दिली व अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना निराश न होता महामंडळाच्या विविध चालू असलेल्या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी लाभार्थ्यांनी व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी लाभार्थ्यांच्या वतीने जिल्हा व्यवस्थापक यांचा विशेष करून सत्कारही करण्यात आला. अतिशय पारदर्शक पद्धतीने हा निवड समितीच्या माध्यमातून चिठ्ठ्यांद्वारे लॉटरी पद्धतीने उपक्रम संपन्न झाल्याबद्दल जिल्हा व्यवस्थापक RN Pawar यांचासुद्धा लाभार्थ्यांच्या वतीने सत्कार करत सन्मान करण्यात आला.